नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण नीर डोसा तयार करणार आहोत. तुम्ही जेवण म्हणून खा किंवा नाश्ता म्हणून खा, अगदी पोटभरीचा पदार्थ आहे, आहे आणि अजिबातही तेलाचा वापर न करता आपण हा नीर डोसा तयार करणार आहोत. मुळातला हा दक्षिण भारतातला नाश्त्याचा प्रकार असून आपल्या महाराष्ट्रीयन लोकांनाही खूप आवडणारा हा पदार्थ आहे. खूप आवडीने हा पदार्थ खाल्ला जातो. पण करायचं म्हटलं तर थोडा किचकट वाटतो, कारण बऱ्याचदा छान पातळ मऊ लुसलुशीत जाळीदार असा नीर डोसा तयार होत नाही. तर त्यासाठी डिटेल ही रेसिपी बघा, म्हणजे तुमचे सर्व प्रश्न सुटतील. आता नीर डोसा करायचं म्हटलं तर यासाठी आपल्याला रात्री तांदूळ भिजत घालावे लागतात. पण एखाद्या वेळी जर ऐन वेळेवर करायचं म्हटलं तरीसुद्धा तुम्ही नीर डोसा तयार करू शकता. दोन तास आधी तांदूळ भिजत घालायचे. इथे मी कालीमुछ नावाचे तांदूळ भिजत घातलेले आहेत. फक्त जे तांदूळ चिकट होणारे असतील ते वापरू नका, कारण त्याला चिकटावा असल्यामुळे याचे नीर डोसा म्हणा किंवा घावणं व्यवस्थित निघत नाहीत. आता तांदूळ मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन पाणी टाकलं होतं त्यात आणि ते दोन तास भिजत घातले. आता मिक्सरच्या भांड्यात तांदूळातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि ते तांदूळ बारीक करण्यासाठी आपल्याला टाकायचे आहेत. पाणी यामध्ये आपल्याला ठेवायचं नाही, कारण पाण्याचा मग आपल्याला अचूक अंदाज येतो, त्यासाठी पूर्ण पाणी यातलं काढून टाकायचं. आता आपल्याला ओल्या खोबऱ्याचे काप लागणार आहेत. तर एक वाटी तांदूळासाठी आपण पाव वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. प्रमाण थोडंफार मागे पुढे करू शकता, पण यापेक्षा जास्त ओलं नारळ आपल्याला वापरायचं नाही. तर आता पाणी न टाकता सुरुवातीला हे बारीक करून घेते, कारण ओल्या खोबऱ्याचे काप असल्यामुळे ते व्यवस्थित बारीक होत नाही. बघा, हे मिश्रण एक प्रकारे असं तयार झालेलं आहे. यामध्ये पाण्याचा अजिबातही आपण वापर केलेला नव्हता. आता ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलं सुरुवातीला. तर अर्ध पाणी यामध्ये टाकलं आणि तांदूळ बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला. उरलेलं पाणी आपण नंतर वापरणार आहोत. तर बघा, इथे आपण तांदूळाचं जे मिश्रण आहे ते तयार करून घेतलेलं आहे. तर हे कसं पाहिजे आपल्याला ते सुद्धा सांगते, कारण हे सर्वात महत्त्वाचं आहे. तर आता इथे बघा, तांदूळाचे अजिबातही यामध्ये मी कण ठेवलेले नाही, कारण यामध्ये कण असतील तर नीर डोसा पाहिजे तसा लुसलुशीत तयार होणार नाही. आता उरलेलं पाणी होतं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे आपण आतापर्यंत इथे एक वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आणि परत सांगते एकदा की मिश्रण आपल्याला अजिबातही यामध्ये कण राहायला नको, तेव्हा छान अगदी जाळीदार लुसलुशीत असा तुमचा नीर डोसा तयार होतो. आता पाणी टाकल्यानंतर एकदा पूर्ण मिश्रण आपण एकत्र करून घेणार आहोत. आपल्याला अजूनही यामध्ये पाण्याची गरज लागणार आहे. तर आता आपण यामध्ये परत एकदा पाणी टाकून घेणार आहोत.
तर आता इथे मी परत एक वाटी पाण्याची भरून घेतलेली आहे. तर ही पूर्ण वाट जे पाणी आहे वा वाटीमध्ये ते मी यामध्ये टाकणार आहे. म्हणजे आतापर्यंत दोन वाट्या पाणी झालेलं आहे. तर आता परत एकदा एकत्र करून घेणार आहे आणि अजूनही आपल्याला इथे पाव वाटी पाण्याची गरज लागणार आहे. तर परत एकदा मी पाव वाटी पाणी भ घेतलेलं आहे. म्हणजे आतापर्यंत सव्वा दोन वाट्या मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि मिश्रण अगदी व्यवस्थित आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये मीठ घालून घेणार आहोत चवीनुसार आणि परत एकत्र करून हे मिश्रण आपण बाजूला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण चटणी तयार करणार आहोत. हे मिश्रण आपल्याला मुरण्यासाठी ठेवण्याची अजिबातही गरज नाही, पण आता आपल्याला चटणी तयार करायची आहे तोपर्यंत मी हे बाजूला ठेवते. आता चटणीसाठी ओल्या खोबऱ्याचे काप घेतले, भाजलेले शेंगदाणे घेतले. त्याच नंतर इथे आपण हिरवी मिरची, कढीपत्त्याची पाने आणि चिंच घेतली आणि गरजेनुसार पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता आपल्याला झाकण ठेवून छान हे बारीक करून घ्यायचं आहे. चटणीसुद्धा आपल्याला छान बारीक करायची. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत, कारण कोथिंबीरीचे हलके हलके जेव्हा असे पानं या चटणीमध्ये राहतात तेव्हा ती चटणी दिसायलाही छान दिसते आणि चवीलाही छान लागते. तेव्हा सुरुवातीला न घालता अर्धी चटणी बारीक केल्यानंतर इथे कोथिंबीर वापरायची आहे. आता बघा चटणी छान बारीक करून झालेली आहे. यावर आपण तडका तयार करणार आहोत. त्यासाठी इथे पाव चमचा मोहरी, सुक्या लाल मिरच्या, त्याचबरोबर चणा डाळ आणि उडीद डाळ पाव चमचा मी घेतलेली आहे. आता दोन चमचे तेल कडकडीत गरम केलेलं आहे आणि यामध्ये फोडणीसाठी घेतलेलं सर्व साहित्य मी घातलेलं आहे. छान ते खमंग असं परतल्यानंतर आपल्याला ही फोडणी चटणीवर घालायची आहे आणि चटणी एकत्र करून घ्यायची आहे. झटपट तयार होणारी आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण नीर डोसा करायला घेणार आहोत. तर एकदा मिश्रण तुम्हाला दाखवते. मिश्रण अगदी व्यवस्थित असं आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण नीर डोसा करणार आहोत. इथे आपण तेलाचा अजिबातही वापर करणार नाही आहोत आणि नीर डोसा तयार करण्यासाठी नॉनस्टिक इथे पॅन म्हणा, तवा, आपल्याला त्याचाच वापर करायचा आहे. आता एक सोपी पद्धत आणखी, एका फुलपात्रामध्ये मी मिश्रण घेतलेलं आहे आणि चमच्याने न टाकता ते थोडंसं टाकून तवा छान फिरवून घ्यायचा. लगेचच यावर झाकण ठेवायचं आणि वाफेवर तीन ते चार मिनिटं आपल्याला नीर डोसा छान हा भाजून घ्यायचा आहे. आता हा काढून घेते बघा. दुसरी बाजू आपल्याला अजिबातही भाजण्याची गरज नाही, कारण आपला नीर डोसा इतका छान पातळ तयार झालेला आहे की तो वाफेवर दुसरी बाजूही छान शिजली जाते. आता दुसराही नीर डोसा तुम्हाला तयार करून दाखवते. तर हा तयार झालेला नीर डोसा आपल्याला एका चाळणीवर ठेवायचा आहे. यामुळे पूर्ण त्याची वाफ निघून जाईल आणि तो दुसऱ्या बाजूला चिकटणार नाही. तर याची आपल्याला थोडं थंड झाल्यानंतर घडी घालायची आहे. आता परत एकदा दाखवते तुम्हाला. आणि बघा नीर डोसा आपण जेव्हा तव्यावर टाकतो तेव्हा आपल्याला गॅसची स्पीड मोठी ठेवायची आहे. गॅसची स्पीड मोठी ठेवून छान तवा असो पॅन असो कडकडीत गरम करून घ्यायचा आणि नंतरच नीर डोसा यावर टाकायचा. आणि नीर डोसा पूर्ण पसरवून झाल्यानंतर आपल्याला गॅसची स्पीड एकदम कमी करायची आणि झाकण ठेवून तीन ते चार मिनिटं वाफेवर शिजवून घ्यायचा. तर बघा मंडळी, आपला हा नीर डोसा तयार झालेला आहे. एकापेक्षा एक भारी असे हे नीर डोसा तयार झालेले आहेत आणि अगदी कापसासारखे पांढरे शुभ्र आणि तसेच छान मुलायम असे तयार झालेले आहेत. तुम्हाला मी उघडूनही दाखवते आणि आपण जी सोबत चटणी केलेली आहे ती सुद्धा तयार झालेली आहे. बघा, अगदी बघूनच खावेसे वाटतात ना, तर तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा आणि हे चवीला कसे लागतात ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा चटणी ही काय छान दिसत आहे. चटणी आणि हा नीर डोसा एकच नंबर कॉम्बिनेशन लागतं. आता तुम्हाला उघडून दाखवते मी नीर डोसा आणि अजिबातही बघा हा दुसऱ्या बाजूला चिकटलेला नाही. इथे एक थेंब तेलाचा आपण वापर केलेला नाही आणि यावरची जाळी तुम्ही बघू शकता. याला बघा अजिबातही चिरा पडलेल्या नाहीत किंवा हा कडक झालेला नाही. छान अगदी मुलायम मऊ लुसलुशीत असा हा तयार झालेला आहे. आणि चुरगळूनही दाखवते बघा तुम्हाला, अजिबातही तुटत नाही कुठेही. आणि परत याची घडी घालून आपण हा असा ठेवू शकतो, म्हणजे अजिबातही एकमेकांना हे चिकटत नाहीत. तर नीर डोसा तयार करताना मी तुम्हाला अगदी बारीक सारीक सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. तांदूळ वेळेवर जरी तुम्हाला नीर डोसा तयार करायचा असेल तर कसे भिजत घालायचे, कसा नीर डोसा करायचा, अगदी डिटेल रेसिपी सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करून चॅनललाही नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुन्हा अशा छान छान रेसिपीसोबत आपण भेटतच राहू. तोपर्यंत धन्यवाद.